कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे D V case, domestic violence केसचा सामना तुम्ही कसा कराल. आणि खूप मागणी असलेला हा व्हिडिओ आहे आणि तुमच्यातर्फे खूप वेळा विचारलं गेलं होतं की सर सगळे विषय झाले पण डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसबद्दलचा व्हिडिओ आपला झालेला नाही आहे. त्यामुळे तुमच्या या मागणीला अनुसरून आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे या व्हिडिओला भरपूर भरपूर सगळीकडे शेअर करा, तुमच्या सगळ्या पती मित्रांपर्यंत, तुमच्या सगळ्या फॅमिलीजमध्ये शेअर करा, कारण की सगळ्या फॅमिलीजमध्ये कोणाचा भाऊ असेल, कोणाचा मुलगा असेल, त्याला हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरेल. आणि अनेक लोकांची, लाखो लोकांची Dv केस चालू आहे, त्यामध्ये त्यांना नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. त्यामुळे हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया, विषयाला सुरुवात करूया. विषय आहे domestic violence case, D V act खाली झालेल्या केसचा आपण सामना कसा कराल. तर मित्रांनो, Dv ॲक्टची केस कशी होते, तर नॉर्मली ज्यावेळेस तुमची पत्नी बरोबर भांडण होतं किंवा आता ही कंप्लेंट अनेक इतर कुठलीही महिला करू शकते, आई करू शकते, बहीण करू शकते, बहिणीवर करू शकते. आता या गोष्टीचा अनेक लोक वेगळा फायदा पण घेतात की पत्नीनं करायच्या आधी पत्नीवरच domestic voilence ॲक्ट आईकडून दाखल करतात. तर हे देखील या कायद्याचं वैशिष्ट्य आहे की तुम्ही इतकं घाबरून जाताय की तो पत्नीनंच करायला पाहिजे. मग आजचा विषयामध्ये मी हे पण सांगतो की ती हा जो केस आहे ती फक्त पत्नी दाखल करू शकेल का? नाही. जर तुमच्या पत्नीने तुमच्या आईचा छळ केला असेल, तुमच्या बहिणीचा छळ केला असेल, तर त्यांना हे ॲक्ट दाखल करू द्या, लवकर करू द्या, पत्नीपेक्षा अगोदर करूया. मग ज्या ॲक्टला, ज्या केसला तुम्ही घाबरताय ती केस उलट तुमच्यातर्फे होऊ द्या. म्हणजे या व्हिडिओमध्ये सर्वात सुरुवातच काय झालेली आहे की domestic voilence ॲक्ट फक्त काय तुमच्यावर होत नाही, तुम्ही देखील तुमच्या कुटुंबातर्फे दाखल करू शकता तुमच्या पत्नीवर. फक्त तिनं तसा छळ केलेला असला पाहिजे, तुमच्या आईचा, बहिणीचा वगैरे वगैरे, खोटं नाटक करू नये असं. पुढं ही जेव्हा केस होते डोमेस्टिक व्हायलन्सची, तर मी आज सगळ्यात पहिल्यांदा तुमची या ॲक्टची भीती घालवतोय. या डोमेस्टिक व्हायलन्सच्या ॲक्टची ज्यावेळेस केस होते ती कुटुंबातली सगळ्या सदस्यांवर होते. तर ही केस ज्यावेळेस तुमच्या पत्नीकडून होते त्यावेळेस तुम्हाला समन्स येतं. अनेक लोकांना इंटरनेटवर कळतं, अनेक लोकांना मेसेज येतो त्याद्वारे देखील कळतं. आणि मग अनेक लोक समन्स यायची वाट बघतात किंवा अनेक लोक काही कधी कधी त्या त्या प्राप्त परिस्थितीमध्ये निर्णय घ्यावे लागतात. परंतु नॉर्मली माझं असं म्हणणं असतं की ज्यावेळेस तुम्हाला कळेल की तुमच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सची कंप्लेंट दाखल झाली आहे, त्यावेळेस तुम्ही डायरेक्टली कोर्टात स्वतःहून हजर राहा. समन्स बिमन्सची काही वाट बघू नका, एक तारीख तरी वाया का घालवायची.
म्हणजे काय, या केसची भीती करायची का? नाही. या केसचा बागलबोवा करायचा आहे का? बिलकुल नाही. तर या केसचा समन्स आल्यावर काय होतं की तुमच्या सगळे फॅमिली विरुद्ध ही केस झालेली असते. तुमच्या पत्नीने ज्यावेळेस ही केस केलेली असते तेव्हा अख्ख्या फॅमिली विरुद्ध केलेली असते, नवऱ्याविरुद्ध केलेली असते, सासू सासरे ननंद भाऊजे अनेक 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 लोकांविरुद्ध ही केस केलेली असते. मग तेवढ्या सगळ्या लोकांची वरात घेऊन तुम्ही कुठं जाता? कोर्टात. आणि प्रत्येक तारखेला जाऊन सगळे अपराध्यासारखं तिथं जाऊन थांबता. हे सगळ्यात पहिल्यांदा थांबवा. वकील पत्राने हजर होऊ द्या, तुम्हाला कोर्टात जायची गरज नाही. तुम्हाला प्रत्येक तारखेला कोर्टात जायची गरज नाही. ज्यावेळेस तुमची साक्ष असेल, ॲफिडेव्हिट असेल किंवा मान्य न्यायालयाने जर तुम्हाला स्पेसिफिकली बोलवलं असेल, ऑर्डर केली असेल तरच तुम्हाला त्या केसमध्ये हजर राहण्याची त्या तारखेला गरज आहे. अन्यथा domestic voilenceच्या केसमध्ये असो, divorceच्या असो, एकशे पंचवीसच्या असो, अशा कोणत्याही केसमध्ये तुम्हाला जातीने प्रत्येक तारखेला हजर राहण्याची गरज नाही. आणि असा एक व्हिडिओ आपण पूर्वी बनवलेला आहे. तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्ही चॅनलच्या व्हिडिओमध्ये जाऊन थोडंसं शोधा. तुम्हाला आत्ताच एक दोन दोन महिन्यापूर्वी मी व्हिडिओ केलेला आहे की या या ॲक्टद्वारे, या या केस लॉद्वारे, सुप्रीम कोर्टाच्या निकालाद्वारे तुम्हाला असल्या केसेसला जातीने प्रत्येक तारखेला हजर राहण्याची गरज नाही. त्यामुळे domestic voilenceच्या केसची पुन्हा आता भीती वाटते, हजर राहावं लागतं, त्यामुळं टेन्शन येतं, हे काय बाबा म्हणू नका. आता एकशे पंचवीसची केस म्हणजे पोटगीची केस, आता ते सेक्शन्स बदलले, तुम्हाला कळायसाठी मी एकशे पंचवीस म्हणतो. तर आता त्या केसमध्ये आणि domestic voilenceच्या केसमध्ये मग दोन दोन पोटग्या का, किंवा यामध्ये फरक काय आहे? तर यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे की एकशे पंचवीसची केसमध्ये जर फक्त एखाद्या पत्नीने साधा अर्ज केला की मी या पुरुषाची, या माणसाची पत्नी आहे, तो मला छळ करतो, नांदवत नाही किंवा नांदू देत नाही आणि मी त्याची आज देखील कायदेशीर पत्नी, त्यांनी माझ्या पालनपोषणासाठी पैसे द्यावेत, that's it. म्हणजे जास्त आरोप न करता, जास्त न करता जर एखादी केस केली तरी त्यामध्ये पोटगी मिळू शकते एकशे पंचवीसमध्ये. domestic voilenceमध्ये काय आहे, domestic voilenceमध्ये तुम्ही कोर्टात डायरेक्ट सांगा मी हिला नांदवणार नाही, नो प्रॉब्लेम. अनेक वेळा तुम्ही domestic voilenceमध्ये मी नांदवायला तयार आहे, मी नांदवायला तयार आहे. domestic voilence केसमध्ये कुठं असं म्हटलंय का नांदवलं नाही म्हणून पोटगी द्यायला लागते? मग ज्या कायद्यात म्हटलेलंच नाही नांदायबद्दल काही, त्याचं तुम्ही उत्तर तयार करताना नांदण्याचं उत्तर तयार करताय. म्हणजे तुम्ही सेक्शन नाईन किती नांदायची जी केस असते हिंदू marriage ॲक्ट खाली किंवा एकशे पंचवीसची जी केस आहे त्याप्रमाणे वागताय. म्हणजे ॲक्ट हा ॲक्ट खाली केस झाली हेच तुम्ही विसरून जाताय, किंवा ह्या ॲक्ट खाली केस झाली हेच तुमच्या त्या म्हणण्यामध्ये नाहीये. तुमचं सगळं त्या नांदण्यावरच, ही नांदली नाही, मी नांदलो नाही, मी नांदवलं नाही वगैरे वगैरे, मी नांदवायला तयार आहे, आज घेऊन जातो. अरे बापरे बाबा, त्याची गरज नाही. domestic voilenceची केस आहे म्हणजे छळाची केस आहे आणि तिला पोटगी म्हणून पैसे मिळत नाहीत तर नुकसान भरपाई म्हणून पैसे मिळतात. मग ते एक रकमी पण मिळतात शेव-, केसच्या शेवटी आणि सुरुवातीला इंट्रीम म्हणून किंवा नंतर केसमध्ये निकाल झाल्यावर दरमहा म्हणून.
तर ही रक्कम जर तुला मिळू द्यायची नसेल, पतीला मिळू द्यायची नसेल, तर काय करावं लागेल तुम्हाला? तर तुम्हाला हे सिद्ध करावं लागेल की या पत्नीचा मी छळ केलेला नाही किंवा किंबहुना त्या पत्नीनेच माझा छळ केलेला आहे किंवा माझ्या कुटुंबाचा छळ केलेला आहे. आणि या गोष्टी जर आपण चेक करता किंवा या गोष्टी जर आपण परफेक्टली कोर्टामध्ये सिद्ध करता तर तुम्हाला domestic voilence केसची काय भीती? domestic voilence केसमध्ये अनेक वेगवेगळे सेक्शन्स आहेत, बारा सेक्शन्सपासून पस्तीस छत्तीस पर्यंत तुम्हाला लागू आहेत असं मी आपण धरू. तर ह्या सेक्शन्सचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की ते प्रत्येक सेक्शनमध्ये कुठंतरी एक वेगळा मेक आहे जी पतीच्या पण गरजेची आहे, जी पतीच्या पण फायद्याची आहे, परंतु ती आपण बघायचीच नाही. आपण म्हणणं काय म्हणतोय, नांदायला नाहीच. त्यामुळे domestic voilence केस झाली म्हणजे आता फार मोठं संकट झालंय, अख्ख्या फॅमिलीला त्या केसमध्ये जावं लागेल, हे अख्ख्या फॅमिलीला त्या केसमध्ये जावं लागेल, हे जे तुम्हाला वाटतंय ते पहिल्यांदा तुमच्या मनातनं काढून टाका. हे जर तुमच्या मनातनं गेलं तर मग आपण केस जिंकू. domestic voilence केस जिंकण्यासाठी लढा. domestic voilence केस फक्त लढायची म्हणून लढू नका, पोटगी कमी करायची म्हणून लढू नका, तर domestic voilence केस जिंकण्यासाठी लढा आणि जर पोटगी झालीच तर ती न्यूनतम कमीत कमी व्हावी यासाठी लढा. आणि मग त्यामध्ये चुका काय आपण करतो की त्यामध्ये पुरावे नीट करत नाही. domestic voilence केस काय चारशे अठ्ठ्याण्णव नाही की तुम्हाला तुमचा पुरावा देता येणार नाही. चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये काय असतं की प्रॉसिक्युशन त्याचा पुरावा देत असतं आणि अक्युजला ज्यावेळेस त्याचा विटनेस द्यायचा असतो तो नंतर देता येतो, तीनशे तेरा नंतर देता येतो. That is another part, मी तो नंतर कधीतरी शिकवेन तुम्हाला. परंतु domestic voilence च्या केसमध्ये तुम्ही तुमचा पुरावा पत्नी इतकाच, पत्नीपेक्षा जास्त प्रभावी देखील देऊ शकता. तुम्ही तुमचे हवे तेवढे साक्षीदार देखील या कोर्ट कोर्टामध्ये तुमच्या केससाठी तपासू शकता. फक्त साक्षीदार तपासताना तुम्ही लक्षात ठेवायचं की हे साक्षीदार तपासत असताना ते साक्षीदार रिलेव्हंट असावे, त्यांच्याकडे पुरावा असावा आणि आपण जे हे तपासतो, रेकॉर्डिंग्स तपासतो किंवा आपण जे व्हिडिओ तपासतो किंवा आणखीन काय तपासता ते मात्र एकदम प्रॉपर तपासायचे. सनी देओलच्या पिक्चरसारखं पहिल्याच आपल्या म्हणण्यामध्ये जाताना अख्खं पेनड्राईव्ह टाकून द्यायचं कोर्टात आणि तपासायचं तपासा असं म्हटल्यासारखं करायचं नाही. तुमच्याकडे जे पुरावे आहेत, जे व्हिडिओ आहेत, ऑडिओ आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही तुमच्या म्हणण्यामध्ये थोडक्यात लिहायचं की याबाबतचा माझ्याकडे पुरावा आहे, तो मी माझ्या साक्षी वेळेस तपासेन. तुमच्या डब्ल्यू एसमध्ये सगळं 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 एकदम देत नाही बसायचं. तुमच्या रिटर्न स्टेटमेंट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही केसमध्ये म्हणणं देता, ज्यावेळेस हजर होता त्यानंतर आपल्याला म्हणणं द्यायला मुदत मिळते. तर हजर झाल्यावर तुम्हाला त्या केसमध्ये काय मिळते, म्हणणं द्यायला मुदत मिळते. त्यावेळेस तिच्या अर्जाचं संपूर्ण अभ्यास करायचं, निरीक्षण करायचं, प्रत्येक पॅरेग्राफला प्रत्येक पॅरेग्राफ वाईज उत्तर द्यायचं.
नुसतं नाकारायचं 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 असं नाही, पुराव्यासहित उत्तर द्यायचं. आणि तो पुरावा मांडताना स्वतःच्या साक्षी वेळेस स्वतःची बाजू एव्हिडन्स सुरू झाला की त्यावेळेस मांडायचं. पुरावा मांडण्याची गडबड करायची नाही. स्वतः पुरावा मांडण्याची जी आपली स्टेज असते, आपला पुरावा मांडण्याची जी स्टेज असते त्याच वेळेस मांडायचा. त्यांच्या पुराव्यावेळेस आपला पुरावा घुसडून नाही बसायचा. मग आणि ज्यावेळेस तुम्ही हे रेकॉर्डिंग्स किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग्स माननीय न्यायालयामध्ये देत असता ते कसे द्यायचे? फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासून. ते तपासल्यानंतर तो रिपोर्ट द्यायचा. त्यानंतर ज्यांनी तो तपासलाय ज्यांनी तो तपासलाय त्याला माननीय न्यायालयात साक्ष घ्यायची, त्याला तपासायचा. अशा जर गोष्टी आपण domestic voilence केसमध्ये केल्या, अनेक वेळा मला माझे मित्र म्हणतात किंवा काही क्लायंट्स म्हणतात, सर domestic voilence केसमध्ये तुम्ही म्हणता तेवढी प्रोसिजर करावी का? हो, केलीच पाहिजे, परफेक्ट केली पाहिजे. आपण त्यामध्ये नाही केली तर आपल्या विरुद्ध मॉनिटरी आदेश होणार आहेत, आपल्या विरुद्ध पोटगीचे आदेश होणार आहेत, आपल्या विरुद्ध रेसिडेन्सचे आदेश होणार आहेत, आणखीन काय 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 आदेश होणार आहेत. मग हे आदेश आपल्याच विरुद्ध छळ होऊन आपण का करून घ्यायचे? पैसे एखाद्याला देणं वेगळं आणि आपण काय केलेलं नसताना आपल्याला एखादा दंड करून एखादा माणूस ओरबडून घेतोय पैसे, ते वेगळं. मग आपल्याकडून आपण हे ओरबडून पैसे घेण्याचं तुम्ही अलाव करणार का? आणि जर तुम्ही अलाव करणार असाल तर हा व्हिडिओ इथं स्किप करा, हा व्हिडिओ चॅनल तुमच्यासाठी नाही. अन्याय सहन करणाऱ्या कोणत्याही महाराष्ट्रातील माणसासाठी किंवा मराठी माणसासाठी हा चॅनल नाही. अन्यायाला वाचा फोडणारा किंवा अन्यायाला सा अन्यायाच्या विरुद्ध साथ देणारा हा चॅनल आहे. त्यामुळे ज्याला स्वतःचा अन्याय सहन होणार नाही त्यांनीच हा व्हिडिओ बघावा. मग हा domestic voilenceचा जो ॲक्ट आहे आणि त्याच्याद्वारे केलेली जी केस आहे ते या केसचा बागलबुवा करू नका. या केसमध्ये जिंकता येतं. या केसमध्ये पोटगी किंवा नुकसान भरपाई जी काही तुमच्या शब्दात असेल ती नुकसान भरपाई फेटाळता येते. या केसमध्ये आपल्याला हे सिद्ध करता येतं की या पत्नीचा मी कधीही छळ केलेला नाही, उलट पत्नीनेच पतीचा आणि पतीच्या घरच्यांचा छळ केलेला आहे. हे आपल्याला वेगवेगळ्या पुराव्यांनिशी, वेगवेगळ्या ऑर्डर्सनिशी, वेगवेगळ्या केस लॉ, वेगवेगळे व्हिडिओ रेकॉर्डिंग्स रेकॉर्डिंग्स याद्वारे आपल्याला सिद्ध करता येतं. त्यामध्ये नांदण्याचं नांदवायचं काहीही संबंध नाही. नाहीतर केसमध्ये प्रत्येक दिवशी जायचं आणि मी नांदवायला तयार आहे, हजर हुजूर असलं म्हणत बसायची गरज नाही. जी हुजुरी करण्याची तुमची पद्धत तिथं उपयोगी पडत नाही. खंबीरपणे लढा, उलट केस तुमच्या बाजूने होईल. पहा, ओके. त्यामुळे domestic voilenceच्या केसचा इथून पुढं बागलबुवा करायचा नाही. तर कसा होता आपला आजचा व्हिडिओ? आजच्या व्हिडिओला नक्की सर्वत्र शेअर करा. domestic voilenceची तुमची भीती घालवणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला कमेंट्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू. चला, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.